अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटीमध्ये आपले स्वागत. अखिल भारतीय बळीराजा संघटन भारतच्या वतीने शेंद्रा एम I D C Kumbephal येथे बळीराजाच्या समर्थनार्थ झाले. त्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले त्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, शेतकऱ्याचे लाईट बिल माफ करण्यात यावे या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी संस्थापक निवृत्ती डग पाटील, सचिव जी के गाडेकर पाटील, हैबतराव लहाणे, राजेंद्र तांबे पाटील, केशव तारे पाटील, संदीप शेडके पाटील, साईनाथ शेडके, वाल्मिक कारले, दौलत जाधव, जा राजेंद्र गायके, वावरेताई, गणेश चेडे, दीपक शेडके, कुंडलिक गायकवाड इत्यादी उपस्थित होते.
सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर.
तर सरकारकडे काय मागणी आहे आपली?
आजचा हा रस्ता रोको मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टी संदर्भात अन्य ज्या पाऊस झाला, पूर्ण मराठवाड्यातील पीक वाहून गेलं, या संदर्भात आम्ही शेतकरी कर्जमाफी संदर्भात सरसकट कर्जमाफी सरकारने सरसकट कर्जमाफी करावी, ज्या अन्यायग्रस्त लोकांना मदत करावी, एकरी त्यांना पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी, ज्या शेतकऱ्याचे घरदार वाहून गेले त्यांना सरकारने लवकरात लवकर त्यांची लाईट बिल माफी करावी, त्यांना योग्य प्रमाणात लवकरात लवकर मदत द्यावी. या संदर्भात आज अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं हा रस्ता रोको Shendra M I D C चौकामध्ये करण्यात येत आहे.
अजून जे जे प पंजाबला पंजाब सरकार जे प- पन्नास हजार देते आणि आपलं सरकार पाच हजार देते, याच्याबद्दल काय?
नाही, शेतकऱ्याचं हे धोरण अतिशय चुकीचं आहे. आज मी या ठिकाणी अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा मराठवाडा कार्याध्यक्ष म्हणून राजेंद्र तापटे सांगू इच्छितो की आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय भयावह आहे. जायकवाडी धरणातून जवळजवळ साडेतीन लाख क्युसेसपर्यंत विसर्ग सोडलेला आहे. सर्व शेतकऱ्यांची घरदारं पाण्यात गेलेली आहे. शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या मेंढ्या, शेळ्या, गाई, ढोरं, जनावरे सगळे वाहून गेलेले आहे. शेतकरी उघड्यावर पडलेला आहे. त्यामुळे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांना मी सांगू इच्छितो की आज आमच्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. त्यांना मदतीचा हात देण्याची गरज आहे. आज नुसतं भाषणं करून हे सोशल मीडियावर सांगून चालणार नाही, तर तुम्हाला प्रत्यक्ष शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देऊन शेतकऱ्यांची आत्महत्या रोखावी लागेल.
तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्याला कोणते कोणते मुद्दे मुद्दे पार केले पाहिजे सरकारचे?
शेतकऱ्याचा आजच्या घडीला कोणीच वाले राहिलेलं नाही. देवा भाऊला एकच विनंती आहे की सरकारच्या माध्यमातून सर्व आमदार, खासदार, मंत्री यांनी एक महिन्याचं वेतन आणि शासकीय कर्मचारी जेवढे असतील त्यांनी सुद्धा एक एक महिन्याचं वेतन हे शा गरीब होतकरू जे नुकसान झाले शेतकऱ्यासाठी द्यायला पाहिजे. आमची ही कळकळीची अखिल भारतीय बळीराजा संघटनेकडून ही कळकळीची विनंती आहे.
शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्याला काय फायदा भेटला पाहिजे याच्यातून?
शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना नाही, शेतकऱ्याला यांनी भिकारी समजले का? असे दोन टिकले हातामध्ये देतात, असं करतात का? अरे एकरी पन्नास हजार रुपये द्या, नाहीतर सरकार खाली करून टाका. हीच अखिल भारतीयची मागणी आहे, बाकी काहीच नाही आहे.
जर जर सरकारने जर काही नाही दिलं तर पुढचं नियोजन कसं राहील?
अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा
अखिल भारतीय बळी
विजय असो, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कर्जमाफी सरसकट.
मग शेवटचा प्रश्न.
सर, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक शुल्क जे आहे ते माफ केलं पाहिजे आणि परीक्षा फी सुद्धा शासनानं ही माफ केली पाहिजे.
माफ केलं पाहिजे,
आणि त्यांचे जे बाधित शेतकरी आहे त्यांचे मुलाबाळाचे जे दप्तर वाहून गेले,
माफ केली पाहिजे.
हां
घर वाहून गेले, त्यांना काही आसरा राहिला नाही, अशा विद्यार्थ्यांना शेतकऱ्यांनी वसतिगृह सुरू करून त्यांना वसतिगृहात त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करावी, शिक्षणाची सोय करावी, अशी बळीराजा संघटनेची मागणी आहे.
दादाला माझा एक लास्ट प्रश्न आहे. दादा, जर जर हे आंदोलन जर असं जर नाही झालं तर पुढील आंदोलन कार्य रखण्यात येईल का?
या सरकारने सरसगट कर्जमाफी केली नाही, जे प्रकल्प जे ग्रस्त झाले पा पाण्याचे त्यांना मदत केली नाही, तर अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं पुढील दौरा हा मुंबईचा असेल आणि हे आंदोलन आम्ही आज संभाजीनगरला करतोय.
हां,
पुढचं आंदोलन हे मुंबई मंत्रालयावर असणार आहे.
तर तुम्ही का सरकारला कोणती विनंती करता का की लवकरात लवकर काय?
सरकारला या अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या माध्यमातून मी दौलतराव पाटील जाधव, विधानसभा तालुका अध्यक्ष, वैजापूर विधानसभा. माझ्या गावात मी खेड्यागावात राहतो. माझ्याकडे डोंगर नदी नाले नाही. ज्या चोवीस वर्ष, माझं वय चाळीस वर्ष, ज्या चाळीस वर्षामध्ये माझ्या गावात मी पूर पाहिला नाही, ज्या वड्याला पाणी पाहिलं नाही. असा भयानक पूर गेल्या आठ दिवसामध्ये आमच्या गावामध्ये चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस शेतकऱ्याच्या गोष्टी कानावर येतात ते समजून सांगतात, ऐकतात की भाऊ मक्का गेली, गव्हाची पेरणी करायची, जमीन वाहून गेली, आता खिशात पैसा नाही, कापूस वेचायचा, शेतकरी शेतकऱ्याला कोणी कर्ज देत नाही, अशा
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन
लास्ट लास्ट प्रश्न राहिला
हा नाही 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 मान्य आहे.
परिस्थितीत मी कुठं जायचं?
सर, सर लास्ट
हा
माझ्या मुलाचं लग्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे,
प्रश्न राहिला फक्त. बस बस.
बस झाला.
पूर पूरग्रस्तांना
धन्यवाद दादा, धन्यवाद
पाटील,
मदतीचा प्रश्न आहे.
दादा. ताई, तुमचं काय मत आहे की या गोष्टीवर?
एकच फक्त ताई.
जय जवान जय किसान. माझं एवढंच म्हणणं आहे की सरकारने इथं राजकारण हा विषय आणू नये, समाजकारण पाहावं, कारण पूर्ण मराठवाडा विदारक परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि एक महिला शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी इथे या आंदोलनात सहभागी झालेले आहे.
अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा पूरग्रस्तांना मदत, पूरग्रस्तांना मदत, शेतकरी विद्यार्थ्यांना मदत, शेतकरी विद्यार्थ्यांना मदत. अखिल भारतीय.